तुम्ही ओळखता का त्यांना? आ ओळखता तुम्ही त्यांना?
चिडो काय खातो बाबू? काय खातोय?
खोबरं.
अ
खोबरं म्हणशील.
काय खातोय?
खोबरं.
खोबर. हो का? छान आहे का? छान लागतंय का?
तिचा काढ हिचा.
इथं बस.
तिचा काढ.
काय हर्षू, बाद झालं, जास्त नको खाऊ. अ जास्त नको खाऊ.
लय खावा.
का?
जास्त नाही.
कावळा.
ओकू येईल.
नाही.
खूप येईन.
वकू येईन बस.
ती काय काढते माहिती का? रील्स काढते त्याची. भाऊची काढ भाऊची.
बस बाळा, बस. या मित्रांनो मलई खायला ओल्या नारळाची. हर्षुबा कसं खाते? या म्हणा, या या ओला नारळ खायला, ओला नारळ खायला.
या.
ठसका लागल. तुमचा सगळ्यांचा चहा झाला का म्हणा?
काय?
बोल हाय.
हॅलो.
हाय.
कोण आहे आपल्या लाईव्हला?
हाय. Bye bye Tata.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं तुमच्या लाईव्ह मध्ये. हम्म अरे ते हर्षू इकडे घे.
चला आपण मम्मीला दाखवूया. हा दाखवू.
गपगा.
मागचा कॅमेरा लाव.
नको.
लाव ना मम्मीला.
अगं ते लाईव्ह चालू आहे ना, मम्मीला काय दाखव.
दाख दाखव भाऊला दाखवते.
हाय वहिनी, हाय भाऊजी, हाय. या ओला नारळ आहे, त्याची मलई, पाणी पिले पोरी, त्याची मलई खातोय आम्ही. मलई खायला या. काय करताय वहिनी? इकडे इकडे तिकडे.
गप्पास.
हर्षल, हर्षलला सोडून, हर्षलला सोडून नाही, हर्षललाच म्हणजे हर्षललाच म्हणला जा म्हणून, मग आलो आम्ही. हर्षलला मस्त वाटतं आता एकटं एकटं घरी. हर्षल म्हणत असेन बरं झालं डोक्याची कटकट गेली.
हर्षू काका बोलते आपले, म्हणा काकाला म्हणा हाय काका.
हाय काका.
नीट नीट म्हणा हाय काका.
हाय हाय काका.
काकी कुठे म्हणा?
काकी कुठे?
काकी कुठं गेली?
काकी कुठे?
नीट.
काकी कुठे गेली? तिला पण येतं.
तिने भरलेलं आहे पूर्ण खोबऱ्या ते हे तोंडामध्ये, त्यामुळे तिला बोलता येत नाही, ती नीट बोलत नाही मित्रांनो. भाऊजी तुमचा झाला का चहा नाश्ता झाला का? काय हर्ष लवकर जेवून आला का सासरवाडीवरून?
एवढं बोलते घरी पण. एवढं होती.
नाही, जेवण करून नाही आले ते, बिना जेवताच आले होते. त्यांना रात्री नऊ वाजले होते घरी यायला, कारण की आम्ही घरून खूप उशिरा निघालो होतो, त्याच्यामुळे मग जेवले नाही ते इथे.
मी आज बर्थडे केला होता.
आणि त्यांना मेन म्हणजे जेवायला आवडत नाहीये इकडे, नाही जेवत ते. काय?
मी आज बर्थडे केला होता ना? हो.
हो हो हो. आपल्या लाईव्हला लाईक करा, कोण आहे लाईव्हला त्यांनी लाईक करा.
नाही.
सॉरी
पागल.
हर्षू बास झालं, बास, जास्त नाही खायचं.
चला देते ना आता.
काय हो उपाशी लावलं भावाला माझ्या.
ते देते ना.
नाही भाऊजी उपाशी नाही, त्यांनी खाल्ले, विचारा त्यांना काय खाल्ले. आणि हे माझ्या बहिणीचा मुलगा आहे, अजिबात एका जागेवरती थांबत नाही, सारखा पळतोय आणि माती खेळती, माती खेळतोय सारखा.
आणि ही
हर्ष ते शिव काय आता परत तिकडं थांब.
आणि आणि ही मावशीची पोरगी
हम्म ही येडी हर्षू आहे.
बघा हर्षू.
ए मा म्हणू नका हर्ष ते आरोही गपना.
बस.
काय उपाशी लावला भावाला? उपाशी नाही लावलं तुमच्या भावाला, त्यांना नाही आवडत. आणि मेन म्हणजे उशीर झाला असता खूप.
नको चको.
पाटील फॅमिली कट्टा, हाय हाय पाटील फॅमिली. तुमचा झाला का चहा नाश्ता झाला? कोण आहे? तर ही माझ्या माझ्या बहिणीची मुलगी आहे.
हाय पाटील फॅमिली.
ही ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, दोन नंबरच्या बहिणीची. ती खाती आहे खोबरे. पाटील क फॅमिली कुठून बोलता तुम्ही? तुमचा चहा नाश्ता झाला का?
तुम्ही कुठे राहता?
पुणे. हो का? पुण्यावरून. आम्ही पण पुणे राजगुरुनगरमधनच आहोत. आपल्या लाईव्हला आपल्या लाईव्हला कोण आहे त्यांनी मेसेज करा, सॉरी हे करा, लाईक करा, मेसेज करा.
तुम्ही पुण्यात राहता?
आणि जर कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्रायबर नक्की करा. आपण कुठून? आम्ही राजगुरुनगरवरनं बोलतो दादा. दादा आहे, दादाच आहे ना? तुमचा चहा नाश्ता झाला का पाटील फॅमिली?
तुम्ही जर आमच्या आमच्या चॅनलला आज पहिल्यांदाच आलेले आहे लाईव्हला, तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा.
हाय.
आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते. हो दादाचे. ओके ओके दादा. दादा तुम्ही आमच्या चॅनेलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते. हो झालं. अच्छा, हो हो, ओके ओके. आमचा पण झाला आहे, त्याच्यामुळे बसले आता थोडा वेळ लाईव्ह घ्यायला. अभिजित अभिजित शिंदे, नमस्कार, कसे आहात ताई तुम्ही? अभिजित दादा, आम्ही आम्ही खूप छान आहे आता, मस्त. <clears throat> तुम्ही कुठून बोलता अभिजित दादा? तुमचा झाला का नाश्ता, चहा झाला का? सर्वांचा चहा झाला का? अं, Trisha family vlog, hi hi भाऊजी, नमस्कार सर्वांना नमस्कार. जे कोणी आपल्या लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा, जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा.
नक्की म्हणजे नक्की करा.
तर अभिजित दादा तुम्ही कुठून बोलताय? लाईक करा सर्वांनी.
शिव
ताई मी मुंबईचा. ओके दादा, तुम्ही मुंबईचे आहात का? म्हणजे आता काय करताय तुम्ही?
ए मला दाखव की का
थांब जरा एक मिनिट. तुम्ही काय करता दादा आता?
बोलायचं ना तुला?
काय हो वहिनी, हर्षल बोलला त्याला जेवायला पण नाही दिले सासरवाडीला.
बोल. हा हाय मित्र.
हो आता भाऊजी ते तसंच म्हणणार की जेवायला नाही दिले. आणि मेन म्हणजे त्यांना खूप उशीर झाला होता आम्हाला यायला. आम्ही घरून सव्वा पाच वाजता निघालो होतो आणि आम्हाला यायला इथे सात वाजले होते आणि परत त्यांना घरी जायला पण खूप उशीर झाला असता, त्याच्यामुळे ते नाही जेवले इथे. आणि त्यांना घरी जायला नऊ वाजले होते, रात्रीचे नऊ वाजले होते.
हे मग तिला एक शब्द बोलू दे आणि जाईल.
ताई मी तुम्हाला ताई ताई बोल काय ता, ताई मी तुम्हाला ताई बोललो चालेल का?
मित्रांनो लाईक
हो दादा, ताई बोला तुम्ही, चालेल मला, काही प्रॉब्लेम नाही.
हाय मित्रांनो. काय हाय मित्रांनो
ताई बोला तुम्ही अभिजित दादा. ताई मी फोटो अल्बम बनवतो. ओके दादा, तुम्ही फोटो अल्बम बनवताय का?
बोलूच नको तू. काय हाय मित्रांनो.
छान, म्हणजे नाही का. ए काय ग,
आता मध्ये जाऊन बोलायचं असतं. बोल.
जपाळ मग.
काकी आणि ते म्हण म्हणते का ना हाय मित्रांनो.
जेवायला पाच मिनिटं लागतात फक्त. काय अहो अहो आता असेच बोलणार तुम्ही. मेन म्हणजे तुमच्या भावाला इकडं नाही आवडत जेवायला, मेन म्हणजे भाऊजी, त्यामुळे नाही जेवले ते. त्यांचं आणि जेवायचं काय नसतं हो इकडं, अस असतं किंवा नाही असं काही नाही. ताई मी तुमच्यापेक्षा छोटा, ताई मी तुमच्यापेक्षा छोटा आहे. ओके दादा, छोटे असले तरी पण तुम्ही ताई बोला, मी तुम्हाला अभिजित दादा बोलेल. ओके.
छोटं मोठं काही नसतं आपल्यात, सगळी आपलीच फॅमिली असते. यूट्यूब फॅमिली म्हणजे आपली फॅमिली. लाईक करा सर्वांनी आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी मेसेज करा. नाही दिलं जेवायला. हो, नाहीच देणार तुम्हाला जेवायला, तुम्हाला नाही आवडत जेवायला.
मला तर दिसत.
आताशी आले तुम्ही ऑनलाईन. लाईक करा. नाही दिलं जेवायला. ओके ओके, बरोबर आहे, ठीक आहे. सगळी तुम्ही आम्हालाच बोलणार आहे. ताई तुम्ही मला अरे तुरे करा. ओके दादा, पण म्हणजे कसं सगळ्यांना दादा बोलायची सवय झालेली आहे आपल्याला. यूट्यूब फॅमिलीशी कुणी असेल तर आप मी सर्वांना दादा बोलते, म्हणून मी तुम्हाला पण दादा बोलले. आणि दादा तुम्ही आपल्या चॅनेलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर आपल्या चॅनेलला तुम्ही व्हिजिट करा.
हाय
आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते, कपल कॉमेडी व्हिडिओ असतात ते.
दिसत
चॅनेलला सबस्क्रायबर करा, जेणेकरून तुम्हाला आमचा व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला त्याची लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल.
ऐकून
अयो बघा आता आमचे खरं बोलला हर्षल.
खोलून ये ना. राम राम वहिनी साहेब.
हर्षल काही पण बोलतील, त्यांचं काही तुम्ही ऐकू नका. तुमच्या वहिनीवर थोडासा विश्वास ठेवा. चिकू काय म्हणतोय तर राम राम वहिनी साहेब. राम राम, नमस्कार चिकू. आला तू पुन्हा लाईव्ह मध्ये आमच्या, तर thank you, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि जे कुणी लाईव्हला आहेत त्यांनी लाईक करा. लाईक करायला काही आपल्याला पैसे द्यावे लागत नाहीयेत. सर्वांनी लाईक करा आपल्या लाईव्हला. हर्षू पळ
हाय मित्रांनो.
बॅग इथून आण दुसरी. हा, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, ही बोलणार आहे तुमच्यासोबत आता. बोल चल, नीट बोल, नीट बोल.
काय बोलायचं आता? बोललं की काय एवढं.
आणि ही छोटी, ही माझी सगळ्यात छोटी बहीण आहे.
शिवाली
हा हा बरं चल राहू दे, घाल चल.
शिवाली
एक मिनिट. हाय, जेवायचं विचारलं पण नाही मला तुमच्या वहिनीनी.
कोणची ताई? आई बोल ना. आई कोणची आहे? आई कोणची आहे?
वरचा मेसेज. मला मुली काही बोलून देत नाहीये. एक मिनिट दादा भाऊजी, मी तुमचा मेसेज वाचते. तुमचा काय अयो बघा आता म्हणजे खरं बोलला हर्षल. हर्षल काय बोलला बघू द्या मला. मला दिलं नाही जेवायला.
ए तू कोण आहे?
नाही नाही भाऊजी, असं काही नाहीये. त्यांना जेवायला दिलं म्हणजे आवडतच नाहीये त्यांना जेवायला इकडे.
आ कोण आहे?
आणि त्यांना उशीर पण झाला होता खूप. जेवायचं विचारलं पण नाही मला तुमच्या वहिनीने. आता तुम्ही काही पण बोला.
पण मी तुम्हाला काही देणार नाही आता.
काय नाव आहे बाळा? अ हिचं नाव आहे हर्ष. हिचं तुझं नाव सांग चल. युट्यूब फॅमिली.
आरोही.
हिचं नाव आरोही आहे आणि हिचं नाव त्रिशा आहे. ही माझी बहीण म्हणजे बहीण आहे माझी. अभिजित दादा काय म्हणतोय? ताई तुम तुम्हीच मुली मुली सांगा मामा बोल सांगा.
माझी काय माझी
आणि ताई तुम्ही मुली सांग मुली सांगा मामा बोल सांगा.
अगं
ओके दादा, मी त्यांना म्हणजे सांगेल की असं मामा बोलायला. हर्षल भाऊ खरं आहे. चिकू तू एकले डोकं खाल्ले दुपारपासून.
तुमच्या भावाला नाही जेवायला दिलं तर नाही दिलं, आता जाऊ दे मरू दे, तुम्ही मलाच बोला, कारण की आपला लाईव्ह सगळा दुपारी त्याच्यातच गेलेला आहे. बघ चिकू, हर्षलला सासरवाडीला जेवायला नाही दिलं, असं असतं लग्न झाले की. हा हा चिकू शिकून घे तू, लग्न झालं की तुला असंच होणार आहे म्हणून शिकून घे चिकू तू. बघ ना चिकू. <laughs> चिकूला काय प्रश्न विचारताय, मला विचारा ना प्रश्न.
हे काका काढतो ते
हो ना तेच. तिला तिला पण मला ना हर्षूला.
तुझ्या मांडीवरती बसते.
आतमध्ये गेली ती, आतमध्ये. हर्षू बसत नाहीये. अं, अभिजित ताई काय अं, अभिजित दादा काय म्हणतात ते, ताई तुम्हीच मी मी काय ताई तुम्हीच तुम्हीच मी छोट्या भाऊ आहे.
छोटा भाऊ आहे.
ओके अभिजित, मी तुम तुम्हाला आजपासून अभिजित म्हणते. आणि तुम्ही आपल्या चॅनेलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर दादा नक्की सबस्क्रायबर करा आणि लाईक करा. आणि जे कोणी आत्ता लाईव्हला आहे त्यांनी मेसेज करा आपल्या. वहिनीपेक्षा आरोही फास्ट वाचते. ए वाच ग, काय लिहिलंय तो चिकू म्हणतोय आरोही फास्ट वाचते. वाच चिकू, ते काय लिहिलंय.
हे
हा वाच लवकर,
नाही
वाच लवकर.
नाही येत मला वाचता.
तिला नाही वाचता येत, चिकू काही पण सांगतोय.
धर ना चड्डी घाल ना.
हर्षल मी शेजारी बसलोय वहिनी. <laughs>
धर.
तुम्ही शेजारी बसलाय का?
की मला
बसू द्या की मग, मी काय घाबरते का काय बोलायला?
धर ना मग घाल.
लवकर.
दिलं मला लगेच काढून तिकडे. अरे काय आता काय म्हणू मी, असं
धर घाल. मी घालतो ना.
ताई मी
काय नाहीये.
काय
दोन मी
ताई मी दोन मिनिटे जाऊन येते.
आई बोलते ना.
ओके दादा, तुम्ही या जाऊन, तुमचं काही काम असेल तुम्ही या जाऊन.
अगं आई बोलते धर. हा
तुमच्या घरी आहे. ओके ओके, आमच्या घरी का? काय बिर्याणी चालली का सांगा बरं.
आहे.
घाल नाही तर राहू दे.
उद्धव
बरं या ऐकून घाल.
उद्धव उद्धव ठोंबरे ठोंबरे उद्धव उद्धव दादा तुमचं स्वागत आहे.
ऐकून घाल.
तुम्ही आमच्या लाईव्हला आज पहिल्यांदाच आलेले आहात.
तुम्ही लाईक करा.
कुठून बोलता दादा तुम्ही, आम्हाला एकदा सांगाल का?
हा, मग ते घाल ना आता, झाली ना ती.
गोल्या
ऐ
अं,
गोल
वरच तांदूळ आहे का?
काय लगेच लगेच बसले
गोल
वरच तांदूळ आहे का?
का हर्षल आणि तुषार भाऊ? काल वहिनी गेल्या <laughs> आणि आज बघ ना चिकू मला काढून दिलं आणि ही दोघ जण बसल्यात आहेत.
आलो मग.
आता काय चाललंय, काय चाललंय त्यांच्या घरी आ- आ- काय माहिती.
ऐकतच नाही.
भा भाईगाव वैजापूर. ओके दादा, तुम्ही वैजापूरवरून बोलताय का? धन्यवाद तुम्ही आमच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
रायगड वैजापूर
आपल्या लाईव्हला लाईक करा आणि तुम्ही आमच्या चॅनेलवरती नवीनच दिसत दिसतायत. अं, तुम्ही आप- अं, हे करा, सबस्क्रायबर करा दादा चॅनेलला.
त्याच्या त्याच्या पप्पाला सांग, तुझ्या पप्पाला सांग म्हणा माती खेळा.
आपल्या कॉमेडी व्हिडिओ असतात ते. आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे की आम्हाला कळेल की तुम्ही सबस्क्रायबर केलेला आहे.
आहे आता आहे.
पॅन्ट
सांग सांग बरं का पप्पाला.
बसलोय आम्ही आता, आम्हाला मोकळीक आहे आता, टेन्शन नाही. ओके ओके मग आमच्या ताई कुठे गे माहेरी गेलेली आहे का? त्रिशा फॅमिली लॉग भाऊजी, आमच्या ताई माहेरी गेलेल्या आहे का? बसलोय आम्ही आता, आम्हाला मोकळे काय. ओके ओके तुम्ही बसा बसा, शांत बसा, मन मोकळे व्हिडिओ काढा. आता मोकळं झालंय, पार्टी करायला.
ये ये आर्यनला झिपा.
ओके ओके हर्षल शेठ, कशाची पार्टी करायची तुम्हाला? संतोष संतोष दादा नमस्कार.
आलो आलो. चला इथं खेळ.
तुम्ही पहिल्यांदाच आमच्या लाईव्हला आलेले आहात.
माती हा खेळ.
संतोष दादा तुम्ही कुठून बोलताय?
नको नको नको.
आणि आपल्या लाईव्हला लाईक करा सर्वांनी. ती घरी आहे. ओके ओके म्हणजे आमच्या ताईंना घरी ठेवले आणि तुम्ही इकडे आलेले आहे का? ओके ओके मग काय बिर्याणीची पार्टी चालली आहे का? का बसले पार्किंगला बाहेर? व्हिडिओ काढायला नाही आलो, पार्टी करायला आलोय. पार्टी चालू आहे. कसली पार्टी चालू आहे? संतोष दादा तुम्ही कुठून बोलताय?
बाय.
पार्टी करतो आता. कसली पार्टी करताय ते तरी एकदा सांगा. हम्म. संतोष दादा तुम्ही कुठून बोलताय? ती पार्टी करून द्यायची नाही म्हणून नाही आणले तिला. अच्छा असं आहे का? मग कसली पार्टी आहे ते तर सांगा ना. कसली पार्टी करायची आहे? बिर्याणी पार्टी करायची आहे का? का खिचडी भात करायचा आहे? येऊ येवला. ओके दादा, तुम्ही एवढ्या लांबून बोलताय, धन्यवाद तुम्ही आमच्या लाईव्हला आल्याबद्दल.
कुठून बोलले?
प्रायव्हेट पार्टी आहे आमची. अगो बाबो, पर्सनल पार्टी आहे का? बरं बरं ठीक आहे. तुषार भाऊजी, हर्षल शेठ, तुमच्याकडे आल्यावरती बघते मी कसली पर्सनल पार्टी ते. हर्षल दादा मला अजिबात पटलेलं नाही. बिना जेवता बिना जेवता आला तुम्ही सासूरवाडीला. हे पा चिकू कसा हर्षल दादांना चिडवून देतोय. काय पार्टी आहे हे बा. आमच्या ताई आलेल्या आहेत, तर ताई त्यांना विचारा कसली पार्टी करतायत. बघा बघा जाऊन बघा तुम्ही घरी, कारण की मी आता तिथे नाहीये म्हटल्यावरती. त्यांना म्हटलं तुम्ही काय करताय, बिर्याणी करताय का खिचडी भात करताय? तर ते म्हणतात आमची पर्सनल पार्टी आहे. तर <coughs> बघा तुम्ही जाऊन. पळा पळा वहिनी यायची इकडे. <laughs> हो हो वहिनी नाही आता हिला राजश्रीलाच पाठवलं पाहिजे तिकडं. राजश्री ताई तुम्ही बघून या. मग पार्ट्या काय असतात का म्हणून प्रायव्हेट प्रायव्हेट पार्टी आहे. हो हो बघ ना चिकू, काय गव्हर्नमेंटची पार्टी असते का? मला सांगत नाहीयेत. मी मी जास्त वेळ सगळं साफ करतील. <laughs> ताई तुम्ही पळत जा, बघा काय चाललेलं, नाही साफ करायची लगेच. आणि दरवाजा वाजवीत राहा खटखट खटखट, आतून दरवाजा लावून घेतला असणार आहे. त्रिशा फॅमिलीला जातो मी आता, ती आली. येईल येईल, थांबा जरा, थांबा, लगेच नका जाऊ. अं, संतोष दादा काय म्हणतात, तुम्ही कुठून बोलता? दादा आम्ही राजगुरुनगर खेड, आम्ही इथनं बोलत आहे. आणि आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्रायबर केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्रायबर करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते कॉमेडी व्हिडिओने माणसांना मनोरंजनासाठी माणूस कॉमेडी व्हिडिओ बघत असतो. तर सर्वांनी आमच्या व्हिडिओ व्हिडिओ पहा, लाईक करा, कमेंट करा. हे काय चिकू काय म्हणतोय, वहिनी कॅमेरा ला कॅमेरा लावून आले का तुम्ही घरात? तिथेच पार्ट्या होणार आहे. चिकू कॅमेरा नाही लावलेला. कॅमेरा लावून आले असते तर मग मला सगळं इथं कळलं असतं की काय चाललंय त्रिशा फॅमिली व्लॉगचं आणि ह्यांचं तुमच्या हर्षल भाऊचं काय चाललेलं हे कळलं असतं मला. पार्टी सांगायची नाही चिकू, नाही तर आम्हाला घरातून बाहेर काढतील. अरे बापरे, अशी कसली पार्टी आहे? अहो ह्यांची पार्टी काय, ह्यांना काही येतच नाही बनवता, तर कसली पार्टी करतायत हे? अं, राजश्री ताई काय म्हणतायत? लाईक डन, thank you ताई, मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you. हो तुषार दादा, चिकू काय म्हणतोय? हो तुषार दादा. अं, हर्षलला तिकडे जेवायला भेटलं नाही, मला इकडे जेवायला भेट भेटायचं नाही. <laughs> हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. सगळं येतं बनवता, काय येतं बनवता तुम्हाला? खिचडी बिर्याणी बिर्याणी करायला सांगितले तर त्याचा खिचडी भात बनवून ठेवसाल तुम्ही. अशी तर बिर्याणी करसाल तुम्ही. हर्षू तुला मी पॅन्ट घालायला सांगितलेली, जा लवकर इकडे इकडे ना बाळा. हर्षू, हर्षू अजिबात ऐकत नाहीये.
नाही कुछ करा काय.
दाखवा दाखवा बनवून म्हणा, हो मग आम्हाला खायला द्या. हो हो ताई, तेच मी म्हटलं, बनवून दाखवा तुम्ही, मग आम्हाला खायला द्या. काय येतं बनवता ते सांगा आम्हाला एकदा आणि बनवून द्या, आणि ते पण छान झालं पाहिजे. आमची पार्टी झाली की आम्ही नागिन डान्स करतो. अच्छा, नागिन डान्स करताय का तुम्ही असली पार्टी झाल्यावरती? करा डान्स, करा करा. आता काय तुम्ही दोघच आहे तिथं, मस्त डान्स करा घरात, दहा वाजेपर्यंत डान्स करा. तोपर्यंत हे कामाला जातील दहा वाजता, दहा वाजेपर्यंत तुम्ही झोपा तिथं बारा वाजेस्तोवर, रात्रभर करत बसा डान्स, नागिन डान्स करा.
आणि व्हिडिओ लाईव्ह चालू ठेवा वाटलं तर, नाही तर व्हिडिओ काढा. आम्हाला पण बघू द्या की तुम्ही नागिन डान्स कसा करता येते. सगळी हसतायत नागिन डान्सच्या याच्यावरती. ताई हसतायत, चिकू हसताय, तिरशा फॅमिली लोक ते पण हसतातच आहे. त्यांनी कमेंट केली तेच हसतात ते. हसा हसा, आपला चॅनेल हसण्यासाठीच आहे. हसा सर्वांनी. आपला कॉमेडी चॅनेल आहे, त्याच्यामुळे आपल्या याच्यावरती कॉमेडी ही होणारच.
ते बघा तिथे काय आहे.
नाही नाही, व्हिडिओ नाही काढता यायचा. अहो आपल्याकडं सगळे आहे भाऊजी व्हिडिओ काढायला. नाही तर तुम्हाला नसेल जमत तर चिकूला बोलवा. चिकू तसाही गावालाच आलेला आहे. चिकू येईन तुम्हाला व्हिडिओ काढायला तुमचा. आणि आपल्याकडे स्टँड पण आहे व्हिडिओ काढायचं. ताई काय म्हणतायत? चायनीज चायनीज आहे का तिकडं? <coughs> काय करता आहे मॅडम? गणेश गणेश दादा म्हणतायत काय करता आहे मॅडम? आम्ही काय नाही, आम्ही आता निवांत बसलोय. आम्ही माझ्या आईच्या इकडं आलेले आहे, त्यामुळे आता मला काही काम नाही सध्या, त्याच्यामुळे मी निवांत बसलेले आहे. माणूस नाही व्हिडिओ काढायला. आहे ना तुमचा चिकू दादा आहे ना व्हिडिओ काढायला, त्याला बोलवा व्हिडिओ काढायला, तो येईल व्हिडिओ काढायला. दोन स्टँड दिसत आहे आम्हाला, सापडत नाही. हो का, सापडत नाही का? मी सांगू का कुठे जागा त्याची? तुम्हाला स्टँडची जागा सांगू का कुठे? <clears throat> चिकूला वेळ नाही आता. चिकूला बोलायला वेळ आहे का आणि यायला वेळ नाही का चिकूला आता? का चिकू चिकू खूप बिझी आहे आता सध्या. चिकू नाही येऊ शकत, चिकू बिझी झालेला आहे आता. मी सांगू का स्टँड कुठे आहे तुम्हाला?
हाय, बाय बाय. करू का करू का?
हम्म. गणेश दादा तुम्ही कुठून बोलताय? हो म्हणतायत, हो हो.
Hi, bye bye, tata, see you.
<coughs> Ganesh दादा तुम्ही कुठून बोलताय? तुमचा चहा झाला का? माहेर कुठला आहे? माहेर आळंदी, आळंदी या साईडचं माहेर आहे माझं. दादा तुम्ही कुठून बोलता गणेश दादा? का ग? बुलढाणा. ओके दादा, तुम्ही बुलढाणावरून बोलताय का? खूपच लांबून तुम्ही आम्हाला जोडले गेलेले आहात. तुम्ही आपल्या चॅनलला जर आज लाईव्हला तुम्ही पहिल्यांदाच आलेले आहेत. आपल्या चॅनलला जर सबस्क्रायबर केलं नसेल तर नक्की सबस्क्रायबर करा.
आमचे कपल कॉमेडी व्हिडिओ असतात ते. आणि आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक करा. लाईक करायला काही आपल्याला पैसे द्यावे लागत नाहीये, त्यामुळे सर्वांनी लाईक करा. आणि गणेश दादा, तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनेलला तर सबस्क्रायबर नक्की करा. वहिनी तुम्हाला न्यायला आले का? दादाचं चांगलं चिकन खाऊ घाला. ओके चिकू, तेच करणार आहे मी आता. दादा न्यायला आले ना मला का मी तेच करणार आहे. चिकन खाऊ घाला, चिकनच खाऊ घालणार आहे त्यांना मी. तू पण ये वाटलंस तर त्यांच्यासोबत. हर्षल दादा हो, उद्यापासून थोडं बिझी राहील. हो हो, आज तारीख किती आहे? हो, आज वीस तारीख आहे. चिकू थोडा बिझीच राहणार आहे थोडे दिवस. चिकू आम्ही समजू शकतो, तू नाही लाईव्हला आला तरी चालेल, पण नक्की तुझं झा
आई मला उघडून येणार.
तुझं नक्की काम झालं का तू आमच्या लाईव्हला नक्की ये. आणि आमच्या ताईंला पण सांग की लाईव्हला यायला, आपली तिथं ओळख होईल, आमच्या ताईंची ओळख होईल. म्हणजे आणखीन अरे पडशील ना हर्षू, तुला पॅन्ट नाही सांगितली घालायला, जा लवकर घेऊन ये पळ.
मम्मी घे.
मग तुला मी बोलते, पप्पा बोलतात इथं. पप्पा म्हणते हर्षू कुठे?
पप्पा
हो म्हणतोय चिकू. हो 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 चिकू, नक्कीच काळजी घे, तयारी कर छान छान.
मामाच्या घरी मिशा कुठे मिशा?
<laughs> माझ्या बहिणीचं पोरग बोलते, ते पण आपल्या हर्षू एवढंच आहे. दोन दोन महिन्याचा फरक आहे फक्त त्याच्यात आणि हर्षू मध्ये.
तुला जायचे का मावशीच्या गावी बघून?
इकडं आण त्याला, इकडं आण, इकडे बाबू. ए बघ इथं काका आहे, बघ इकडे काका, इकडे ये ना.
तो काय बोलत मावशी?
ते येत नाहीये तिकडे. संध्याकाळ झाली का वहिनी? तर नाही भाऊ, नाही चिकू, संध्याकाळ नाही झालेली. हे पहा आमचा आमचा शिव आहे हा, याचं नाव शिव आहे. हे पहा आमचा शिवड्या, माझ्या बहिणीचा मुलगा आहे हर्षू, आणि तो सोबतचाच आहे.
मामा कोय मामा
काका कुठे म्हणाव काका?
काका कुले.
हाय,
हाय.
काय करता तुम्ही?
काय करतो?
तुम्ही काय करता?
काय करतो?
चहा पिली का?
ते
हर्षल दादाकडे संध्याकाळ नाही होणार आता तुम्ही गेल्यावर. हा का? का बरं संध्याकाळ नाही होणार चिकू तिकडे? अं, हाय बाळा, ते करता ते. हाय म्हण, हाय चिकू काका बोल म्हणा, हाय चिकू,
हाय किकू
चिकू काका,
काका
तुमचा चहा झाला का?
दादा का
चहा पिऊन झाला का तुमचा?
tapi मिळाला.
मी खाल्लं म्हणावा, मलई खाल्ली म्हणावा. अयो हे पहा मित्रांनो, तुम्हाला भीती दाखवतोय तो कसा. अयो घाबरतील ना आपली युट्यूब फॅमिली.
नाही का बोलत?
नाही घाबरत बघा तो कसा बोलतोय.
नाही का बोलत? आमन आमन आमन.
नाही घाबरत. अयो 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 कसं करते बघा. दादालाच विचारा. ओके ओके, मी लाईव्ह संपल्यावरती विचारते दादाला. लाईव्ह संपल्यावरती नक्की विचारते मी दादाला चिकू. ओके तर मग चला आता मी लाईव्ह बंद करते. चिकू काळजी घे. भारी आहे. हो भारी आहे ते बाळ, खूप छान आहे. बोलतो पण लय. ना काय नाव आहे? अ, त्याचं नाव आहे शिव. शिव नाव आहे त्याचं. आणि ती मगाशी बोलत होती ती मोठी ती आरोही आणि हा छोटा शिव. ही दो दोन जण आहेत. तर चला मग. अच्छा हो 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 ओके ओके. मी आता लाईव्ह बंद करते. आणि काय
तुझ्या ह्याचं नाव काय? ब्लॉग.
Y T H S vlog. मित्रांनो चला मी आता बंद करते लाईव्ह. थांबा एक मिनिट, लाईव्ह बंद करते.
थांबा दीदी.
आणि संध्याकाळी आपला पावणे आठ वाजता लाईव्ह चालू होईल, तर सगळ्यांनी लाईव्हला या तिथे.
मावशी सांगतीये.
आलो मी घरी माझ्या, आलो घरी, आलो मी घरी माझ्या घरून फोन आला होता. ओके ओके भाऊजी. आणि संध्याकाळी सगळ्यांनी लाईव्हला या, आपल्या पावणे आठ वाजता लाईव्ह होईल. संध्याकाळी लाईव्हला या सर्वांनी.
येऊ का?
चला तर मग बाय सर्वांना.
मला मावशी.
<coughs>